नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रवा इडली बघूया. या बारीक रव्याच्या इडल्या हलक्या फुलक्या आणि जाळीदार तयार होतात. ही रेसिपी मला शशांक मराठे यांनी शेअर केली आहे. Thank you Shashank अण्णा. इडल्या अव्वल झालं सलं, अवघ्यांदा मस्त इष्ट झाल्या. म्हणून आज ही रेसिपी अवघ्यांदा शेअर करीत सा. एप्रिलमध्ये जेव्हा आमच्या घरी मुंज झाली त्यावेळी नाश्त्यासाठी या इडल्या तयार केल्या होत्या आणि या इडल्या सगळ्यांना खूप आवडल्या होत्या. त्यामुळे ही रेसिपी तुम्हा सर्वांसोबत शेअर करीत आहे. हा बारीक रवा घेतला आहे. या रव्याला बॉम्बे रवा असेही म्हणतात. हा रवा आपण मोजून घेऊया. हा सुती पंचा मी घेतला आहे. या पंचावर मी हा रवा मोजून घालते. या इडलीसाठी हा बारीक रवा मी दीड किलो या प्रमाणात घेतला आहे. आज या इडल्या बारा ते पंधरा लोकांना नाश्त्यासाठी तयार करत आहे. दीड किलो रवा मी मोजून घेतला आहे. हा रवा या पंचामध्ये बांधूया. याचे गाठोडे तयार करूया. हे बघा, याप्रमाणे मी गाठी घातल्या आहेत. आता हे रव्याचे गाठोडे तयार आहे. हा रवा आपल्याला वाफेवर गरम करून घ्यायचा आहे. यासाठी हे उकडीचे भांडे घेतले आहे. यामध्ये पाणी घालूया. साधारण अर्धी घागर पाणी घातले आहे. आता या भांड्यावर जाळी बसवते. आता या जाळीवर केळीची पाने ठेवून घेते. केळीच्या पानाऐवजी प्लेटसुद्धा ठेवू शकता. हे बघा, याप्रमाणे केळीची पाने नीट लावायची आहेत. आता यावर आपण तयार केलेले रव्याचे गाठोडे ठेवूया. या गाठोड्यावर वाफेचे पाणी पडू नये यामुळे हे भांडे उपडे ठेवले आहे. आता या भांड्याला झाकण ठेवते. आता हे भांडे चुलीवर ठेवूया. तुम्ही गॅसवर सुद्धा हे भांडे ठेवू शकता.
हे मोठे भांडे गॅसवर मोठ्या आचेवर पाऊण तास ठेवायचे आहे. रवा तयार होईपर्यंत आपण उडीद डाळ वाटून घेऊया. अर्धा किलो उडीद डाळ घेऊन ती एक तास भिजवून ठेवली होती. आता एक तास पूर्ण झाला आहे. ही डाळ आता चांगली भिजली आहे. आता यामधील पाणी काढून टाकून ही डाळ अगदी कमी पाणी घालून बारीक वाटून घेऊया. ही डाळ रगड्यामध्ये बारीक वाटून घेतली आहे. ही उडीद डाळ वाटताना बेतानेच पाणी घाला आणि चांगले बारीक वाटून घ्या. आता पाऊण तास पूर्ण झाला आहे आणि हे भांडे मी चुलीवरून बाजूला काढले आहे. आता आपण हे गाठोडे बाहेर काढूया. हे गाठोडे उघडते. आता आपला इडलीसाठी रवा तयार झाला आहे. हा रवा एका पातेल्यामध्ये मोकळा करून घेऊया. हे एक पातेलं घेतलं आहे. यामध्ये दोन्ही हाताने हा रवा आपण मोकळा करूया. हा बघा, याप्रमाणे करायचा आहे. या पद्धतीप्रमाणे गाठोड्यातील सगळा रवा आपण मोकळा करूया. आता मी हा सगळा रवा या पद्धतीप्रमाणे मोकळा केला आहे. आता यामध्ये आपण वाटलेली उडीद डाळ घालूया. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून चांगले सरमिसळ करायचे आहे. मी साधारण दोन तांबे पाणी घातलं आहे. याप्रमाणे नीट मिसळायचे आहे. हे बघा, या डावातून हे पीठ असे सलग पडायला हवे. जर तुटक तुटक पडत असेल तर आपण थोडेसे पाणी यामध्ये घालायचे आहे. यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा चांगले मिसळून घेऊया. आता आपले इडलीचे बॅटर तयार आहे. यावर मी केळीची पाने झाकली आहेत. हे इडलीचे पीठ याप्रमाणे दोन पातेल्यामध्ये मी काढून घेतले आहे. दोन पातेल्यामध्ये अर्धे अर्धे पीठ घातल्यामुळे जेव्हा हे पीठ आंबेल तेव्हा पातेल्याबाहेर सांडणार नाही.
हे पीठ आंबण्यासाठी गरम जागेत आठ तास झाकून ठेवा. सध्या सगळीकडे पाऊस सुरू असल्यामुळे थंडी आहे, यामुळे पीठ आंबण्यासाठी वेळ लागेल. आज ही दोन्ही पातेली मी चुलीजवळच ठेवली आहेत, यामुळे हे पीठ सकाळी चांगले आंबेल. आता आठ तास पूर्ण झाले आहेत आणि सकाळी झाली आहे. आता आपण इडली करायला सुरुवात करूया. हे इडलीचे पीठ चांगले आंबले आहे. पुन्हा एकदा चांगले ढवळून घेते. जर समजा पीठ घट्ट वाटत असेल तर थोडेसे पाणी यामध्ये घालू शकता आणि चांगले ढवळून घेऊ शकता. आज मी या पेल्यांमध्ये इडली तयार करणार आहे. या सगळ्या पेल्यांमध्ये आणि वाट्यांमध्ये थोडे थोडे तेल घालते. याप्रमाणे सगळ्या पेल्यांना तेल लावून घेऊया, यामुळे इडली चिकटणार नाही. आता हे इडलीचे बॅटर याप्रमाणे प्रत्येक पेल्यात घालूया. हे बघा, याप्रमाणे हे इडलीचे बॅटर या पेल्यामध्ये घातले आहे. आपण मगाशी रवा गरम केला होता, तेच भांडे मी आता घेतले आहे. यामध्ये पाणी घातले आहे. आता यावर जाळी ठेवते. या जाळीवर केळीचे पान ठेवूया. आता हा तयार सेट आपण यामध्ये ठेवूया. आता एका ताटामध्ये सुद्धा हे इडली बॅटर मी घालून ठेवते. या ताटाला थोडेसे तेल लावून घेऊया. यामध्ये इडलीचे बॅटर घालूया. आता या ताटावर सुद्धा मी हे केळीचे पान झाकून ठेवते, यामुळे वाफ या इडलीवर पडणार नाही. आता या भांड्याला झाकण लावूया. आता हे भांडे गॅसवर अर्धा तासासाठी ठेवूया. गॅसवर मोठ्या आचेवर आपण या इडल्या तयार करूया. तुम्ही इडली तयार करण्यासाठी इडली कुकरचा सुद्धा उपयोग करू शकता. जर तुम्ही इडली तयार करण्यासाठी इडली कुकरचा उपयोग करणार असाल तर वीस मिनिटात या इडल्या तयार होतात. आता अर्धा तास पूर्ण झाला आहे आणि हे भांडे मी गॅसवरून बाहेर काढले आहे. आता या भांड्याचे मी झाकण बाजूला काढते.
हे पान बाजूला काढूया. याप्रमाणे पान घातल्यामुळे वाफेचे पाणी इडलीवर पडले नाही आणि आपल्या इडल्या खूपच छान तयार झाल्या आहेत. आता हे पेले आणि वाट्या अतिशय गरम आहेत, यामुळे थंड करूया. थंड करण्यासाठी एका ताटात थोडेसे पाणी घेतले आहे, यामध्ये हे सगळे पेले ठेवले आहेत. आता याप्रमाणे इडल्या बाहेर काढूया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर या रेसिपी तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. या इडल्या बघा किती हलक्या आणि जाळीदार झाल्या आहेत. या इडल्या चवीला सुद्धा खूपच छान लागतात. या गरमागरम इडल्या सांबार आणि चटणीसोबत सर्व करू शकता. या ताटामध्ये सुद्धा मी इडली केली आहे. आता याचे भाग तयार करूया. याप्रमाणे कापून आपण इडली वाढू शकतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही इडली करू शकता. आज ही रवा इडली रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.